प्रभाग क्रमांक 11मध्ये युवा नेतृत्व प्रशांत दादा कोते पाटील यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की प्रशांत दादांना जर उमेदवारी मिळाली तर ते मोठ्या बहुमतानं निवडून येतील. प्रशांत दादांनी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. साई चरित्र पारायणाच्या वेळी त्यांनी भाविकांच्या सोयीसाठी मोफत रिक्षा सेवा देऊन आपली लोकाभिमुख भूमिका दाखवली आहे. गोरगरिबांच्या आनंद दुःखात सहभागी होणारे, तत्परतेनं मदत करणारे असे हे नेतृत्व नागरिकांच्या मनात विशेष स्थान टिकवून आहे. लोक म्हणतात, प्रशांत भाऊ तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रशांत दादा कोते हे गेली अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम करत आहेत. कामाला मान देणारा, लोकांशी जवळीक असलेला असा नेता म्हणून त्यांची ओळख पक्की झाली आहे. नागरिकांमध्ये याबाबत पूर्ण खात्री आहे की प्रशांत दादा उभे राहिले तर विजय निश्चित आहे.